सोशल मीडियावर एखाद्या बाईचा तुम्ही विषय घेताय, तिला विनाकारण बदनाम करताय. तुम्हाला तिची पर्सनल लाईफ माहीत आहे का? बरं, ती बाई वाईट आहे, तिनं नवरा सोडलाय आणि तिनं दुसऱ्या माणसाशी संबंध ठेवलेत, असं झालंय, अमकं झालंय, टमकं झालंय, नवऱ्याला सोडून दिलंय, ही तुम्ही सोशल मीडियावर त्या बाईची पर्सनल लाईफ मांडताय. पण तिनं आयुष्यात असं का केलं हे तुम्हाला माहिती आहे? मला सांगा, कोणत्या तरी बाईला स्वतःची इज्जत घालवून दुसऱ्या माणसाशी गोड बोलावं किंवा दुसऱ्या माणसाशी संबंध ठेवावे असं वाटतं का? कारण बाईला इज्जत खूप प्यारी असते हो. बाईची इज्जत ही काचाच्या भांड्यासारखी आहे, एकदा का फुटली ना पुन्हा ती कधीच जुडत नाही. मग मला सांगा, जर सगळंच सुख त्या बाईला नवऱ्यापासून मिळत होतं, आणि मी पहिलंच काय सांगितलं की तुमचं सोनं नाणं बंगला गाडीपेक्षा आपल्या नवऱ्याकडून आपल्याला इज्जत मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. बाई जास्त महत्त्व त्यालाच देते आणि तीच जर त्याला तिला त्या घरात मिळत नसेल, तिला आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळाच त्रास नवरा देत असेल आणि तिनं त्या कारणासाठी जर नवरा सोडला असेल तर ह्याच्यात त्या एकट्याच बाईची चूक आहे का? तिच्या कुटुंबातल्या लोकांची किंवा तिच्या नवऱ्याची काही चूक नसते का? मग फक्त बाईलाच ट्रोल का केलं जातंय? आता एखाद्या बाईचा नवरा त्याला घरात बायको असून सुद्धा बाहेरच्या बाईपाशी ही करतो, मग त्या बाईनं काय करायचं? मी कुठल्याच पुरुषाला इथं दोषी ठरवत नाही बरं का. आता मी सोशल मीडियावर काही व्हिडिओ बघितले तर त्या व्हिडिओमध्ये एखाद्याच बाईला आणि मेन खास करून बायकाच ट्रोल करतात बरं का. ह्या बायका आधी एकूणमेकी एकूणमेकी जीवलग मैत्रिणी होतात. मैत्रीत कुठल्या तरी कारणावरून ह्यांचे एवढे वाद पेटतात आणि ती वाद एवढ्या टोकाला जातात की मग त्याच एकूणमेकी मैत्रिणी सोशल मीडियावर येतात आणि ही मैत्रीण तिचं सांगायला चालू करते तर ती मैत्रीण हिचं सांगायला चालू करते. अरे, जेव्हा तुम्ही मैत्री करताय तेव्हा तुमच्या समोरच्या मैत्रिणीनं तिच्या लाईफमधलं, आयुष्यातलं सगळं तुम्हाला का सांगितलं असेल? तुमच्यावर विश्वास होता म्हणूनच ना, की माझ्या आयुष्यात असं असं चाललेलं आहे आणि मी असं असं केलेलं आहे, का सांगितलेलं असतं? कारण एखादी व्यक्ती आपल्या मनातलं, अंतःकरणातलं दुःखाचं गाठोडं तुमच्याजवळ ठेवते ना, तेव्हा तिचा खूप मोठा विश्वास असतो तुमच्याजवळ, तुमच्यावर, म्हणून ती गाठोडं ती तुमच्यापाशी ठेवत असते. पण तुम्ही तीच गाठोडं जर चार चौघात माणसात सोशल मीडियावर जर उघडून दाखवत असाल तर त्या बाईचा पुन्हा कुठल्या तरी बाईवर विश्वास बसेल का? एखाद्या बाईच्या चारित्र्यावर, आयुष्यातल्या तिच्या गोष्टीवर जेव्हा तुम्ही बनवून रंगवून पब्लिकला सांगताय तेव्हा विचार करा ना, तिला आयुष्यात जगणं किती मुश्किल होईल आणि तिनं आयुष्यात किती संघर्ष केलेला असेल, तिनं ह्या मार्गात का गेलेली असेल, तर तिला कुठंतरी त्रास झालेला असणार कोणत्या तरी गोष्टीचा, म्हणून बाई स्वतःची इज्जत घालवून ह्या मार्गात घुसलेली असती ना.
जर तिला ह्याची गरजच नव्हती कुठल्या गोष्टीची तर ती का करेल? तिला जर सगळं सुख असेल, घरात आनंद असेल तर कोणती तरी बाई वाईट मार्गाला का जाईल? नाही जाणार ना. पण ते कसं आहे सांगू का, आजकाल बायकाच बायकांना पुढं चाललेल्या बरं वाटत नाही. एक वेळा ती पुरुष बायकांचा म्हणजे असं कधी तुम्ही बघितलं का आत्तापर्यंत कोणत्या पुरुषाचा व्हिडिओ की ही बाई अशी वागली किंवा ती तशी वागली किंवा ही भांडणं ती भांडणं म्हणलेली? नाही ना. पण आत्तापर्यंत पहिलेपासून सोशल मीडियावर ह्या बाईनं तिकडं गेली, त्या बाईला चपलानं मारलं, त्यांनी तिकडं गेले, त्यांनी ही केले, ह्यानं ही केलं, सगळे लपडेचन वादाचेच व्हिडिओ आहेत. पण ह्याच्यात बायका ही पण विचार करणं गेलेत की बाबा सोशल मीडियावर आपण असं सांगायला जातोय पण एखादीचं जगणं मुश्किल होईल, लोक तिला बाहेर तोंड काढू देणार नाहीत. बघा, मी फक्त माझे विचार मांडले.